आषाढी एकादशीच्या पावन दिवशी गोंदिया शहर विठ्ठल भक्तीत न्हावून निघालं होतं. शहरातील कृष्णापुरा वार्डातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पहाटेपासूनच भाविकांची प्रचंड गर्दी उसळली होती. विठ्ठल विठ्ठलच्या गजरानं मंदिराचा संपूर्ण परिसर निनादत होता. यावेळी पारंपरिक पोशाखातील महिलांनी रंगबेरंगी साड्या नेसून फुगडी खेळली आणि नृत्ये सादर केली. भातगीतांच्या सुमधुर स्वरांनी वातावरणात भक्तीचा अनोखा रंग भरला होता. अभंग आणि हरिपाठाच्या गजरात भक्तांनी विठ्ठलचरणी आपली अढळ निष्ठा अर्पण केली. सकाळची आरती, पूजा आणि हरिपाठानं दिवसाची भक्तिभावपूर्ण सुरुवात झाली. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषांनी मंदिराचा परिसर दुमदुमून गेला होता. टाळमृदुंगाच्या निनादात वारकरी संप्रदायानं हरिनाम संकीर्तनातून विठोबाची महती गात संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून टाकला. लहानग्यांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत प्रत्येकजण या उत्सवाचा भाग झाला होता. मंदिर परिसर आकर्षक फुलांनी सजविण्यात आला होता. भाविकांनी प्रसाद आणि महाप्रसादाचेही उत्तम आयोजन करण्यात आले होते. आजचा दिवस गोंदियाकरांसाठी भक्ती, प्रेम आणि एकतेचा अनुभव देणारा ठरला. गोंदियात आषाढी एकादशी केवळ एक उत्सव नसून ते एक भक्तिमय पर्व म्हणून उत्साहात साजरी करण्यात आली.
नमस्कार सर्वांना. आज सर्वप्रथम आषाढ एकादशीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे, आज आपल्या महाराष्ट्रासाठी आजचा जो सण आहे फार महत्त्वाचा आहे. आज आषाढ एकादशी आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातून, वेगवेगळ्या विभागातून आज समस्त वारकरी पंढरपूरला जातात, पांडुरंगाच्या दर्शनासाठी जातात आणि म्हणूनच आज आपण आजचा सण साजरा करतो. त्याप्रमाणे आज आपल्या गोंदियामध्ये विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे आणि तिथे बघत आहात की अनेक भाविक आज या दिनानिमित्त इथं गर्दी झालेले आहेत. आज इथं भजन मंडळी होती आणि जे भजन ज्यांनी गायलं बाबा, त्यांना त्यांचे बोललो. आजची जी पिढी आहे त्यांना आजच्या दिवसाचं महत्त्व जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे आणि वारीमध्ये जायचं, वारीचं महत्त्व आपण सगळ्याच महाराष्ट्रीयन लोकांना माहिती आहे आणि या दिनानिमित्तानं त्यांनी आपला जो संपूर्ण आतापर्यंत ते वारी करत होते, त्यांचा प्रवास सांगितला, त्यांचे अनुभव सांगितले. आज आषाढ एकादशी आहे. विठ्ठल विठ्ठलांच्या आपण प्रार्थना करूया, आपला जो बळीराजा आहे, शेतकरी आहे, तो सुखी व्हावा, समृद्ध व्हावा आणि सगळ्यांना सुख समृद्धी लाभावी अशी मी या ठिकाणी.
प्रतिनिधी Radhakisan Chute, N T V news Marathi, Gondia.